नमस्कार, मी अक्षता. स्वागत आहे तुमचं Akshata's Recipe मध्ये. आज आपण बनवणार आहोत लहान मुलांसाठी ब्रेकफास्टसाठी खास रेसिपी. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. ही रेसिपी तुम्ही टिफिनमध्ये देऊ शकता, म्हणजे ब्रेकफास्टचा जो टिफिन असतो त्यामध्ये ही रेसिपी तुम्ही देऊ शकता. चला तर मग रेसिपी काय आहे हे आपण पाहून घेऊया.
आज मी तुमच्यासाठी घेऊन आले खूपच झटपट, सोपी आणि टेस्टी अशी ब्रेड बॉल्स रेसिपी. ही रेसिपी खास करून लहान मुलांच्या टिफिनसाठी किंवा त्यांच्या ब्रेकफास्टसाठी एकदम परफेक्ट आहे. तुम्ही जर अशा पद्धतीने ही रेसिपी बनवली तर तुमच्या लहान मुलांना देखील ही रेसिपी खूप आवडेल. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी 3 बटाटे उकडून घेतलेले आहेत. त्याच्यावरतीची साल काढून मी असे काटा चमच्याने हे बटाटे स्मॅश करून घेत आहे. हे बघा, बटाटे सर्व स्मॅश करून झालेले आहेत. आता गॅसवरती कढई ठेवून त्यावरती मी थोडंसं तेल टाकलेलं आहे. तेल जास्त नाही टाकायचं, ही रेसिपी आपण कमीत कमी तेलात करणार आहोत. तेलामध्ये मी आता मोहरी टाकलेली आहे आणि जिरे पण टाकलेले आहेत. जिरे मोहरी छान तडतडल्यानंतर इथे मी एक बारीक चिरून घेतलेला कांदा टाकलेला आहे. याला आपण 2-3 मिनिटे छान परतून घेऊयात. हे बघा, 2-3 मिनिटे झालेली आहेत आणि आपला कांदा थोडासा हलकासा ब्राउनिश झालेला आहे. आता मी यामध्ये 5 ते 6 हिरव्या मिरच्या मिक्सरला बारीक करून घेतल्या होत्या, त्या मी यात टाकलेल्या आहेत. याला पण आपण 1-2 मिनिटे परतून घेऊयात. 1-2 मिनिटे आपले झालेली आहेत. आता मी यामध्ये थोडीशी हळद टाकत आहे आणि थोडीशी धनेपूड घेतलेली आहे मी, अर्धा चमचा. मिक्स करून घेऊयात. याला एखादा मिनिट परतायचं आणि नंतर लगेच आपण उकडलेला स्मॅश केलेला बटाटा यामध्ये टाकून घेऊयात. याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. खूप झटपट बनणारी ही रेसिपी आहे. तुम्ही तुमच्या लहान मुलांच्या टिफिनला ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा, मुले वारंवार मागतील. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता मी यामध्ये चवीनुसार मीठ टाकत आहे. एक 3-4 मिनिटे ही भाजी स्लो फ्लेमवर परतायची आणि पुन्हा ही भाजी आपण एका डिशमध्ये काढून थंड करून घेणार आहोत. भाजी थंड झाल्यानंतर इथे मी याचे गोळे करून घेत आहे. हे बघा, छोट्या साईजचे अशा प्रकारे गोळे बनवून घ्यायचे आहेत.
हे पहा, अशा प्रकारे मी इथे सर्व गोळे बनवून घेणार आहे. हे बघा, इथे मी ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहेत आणि इथे मी पाणी घेतलेलं आहे. फक्त एकदा टॅप करून ब्रेडला गच्च पिळून घ्यायचं, यातलं पाणी सर्व काढून टाकायचं. तुम्ही वरती जी ब्राऊन कलरची लेअर आहे ब्रेडला ती काढली तरी चालेल, मी काढलेली नाहीये. आता हे पिळून घेतलेल्या ब्रेडवरती हा बटाट्याच्या भाजीचा गोळा ठेवायचा आणि याला पॅक करून घ्यायचं. जसे आपण लाडू बांधतो त्या टाईप याला फिरवत राहायचं. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला गोळे बनवून घ्यायचे आहेत. एकदा फक्त बुडवून घ्यायचा ब्रेड आणि गच्च पिळून घ्यायचा, म्हणजे आपले बॉल्स छान बांधले जातील. याच्यावरती ब्राऊन लेअर आहे ती मी काढलेली नाहीये, कारण मला ते असेच बॉल्स चांगले लागतात, त्यामुळे मी याच्यावरची ब्राऊन कलरची लेअर काढलेली नाहीये. हवं असेल तर तुम्ही चाकूच्या साहाय्याने हे कापून घेऊ शकता. हे बघा, अशा प्रकारे इथे सर्व ब्रेड बॉल्स बनलेले आहेत आणि मी सांगितल्याप्रमाणे लहान मुलांसाठी करतोय तर अगदी कमी तेलात असायला हवे, त्यामुळे मी हे गोळे आप्पे पात्रामध्ये बनवणार आहे, ज्यामुळे आपल्याला तेल पण कमी लागेल आणि हेल्दी आणि टेस्टी पण होतील. ब्रशने मी सर्व आप्पे पात्रावरती तेल लावून घेत आहे. तेलाऐवजी तुम्ही बटर वापरलं देखील तरी चालेल. आता एक एक करून सर्व बॉल मी आप्पे पात्रावर ठेवून घेत आहे. हे बघा, सर्व बॉल्स आपले आप्पे पात्रामध्ये ठेवून झालेले आहेत. आता झाकण ठेवून 2 मिनिटे स्लो फ्लेमवर हे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. हळूवारपणे याची साईड आपल्याला पलटी करून घ्यायची आहे. हे बघा, एक साईड आपले हे बॉल्स किती छान प्रकारे फ्राय झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. एकदम कमी तेलामध्ये ही रेसिपी बनवून तयार होते. चव म्हणाल तर याची अप्रतिमच आहे. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला आणि तुमच्या मुलांना देखील ही रेसिपी खूप खूप आवडेल.
तुम्ही ही रेसिपी इव्हनिंग स्नॅक्ससाठी देखील वापरू शकता, म्हणजे तुम्ही बनवू शकता. हे बघा, याची साईड मी पलटी करून घेतलेली आहे. आता आपल्याला झाकण नाही ठेवायचं, कारण झाकण ठेवलं तर ते जे आपले बॉल्स क्रिस्पी होणार आहेत ते होणार नाहीत मग. त्यामुळे हे आपल्याला असंच अलटून पलटून याला छान फ्राय करून घ्यायचं आहे. हे बघा, तयार झालेले आहेत आपले ब्रेड बॉल्स. अतिशय सुंदर असे हे ब्रेड बॉल्स टेस्टला झालेले आहेत.
तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मला कमेंटद्वारे रेसिपी कशी वाटल्या ते कळवत राहा, म्हणजे मला नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळत राहील. धन्यवाद.